या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.
निरंजन बोध्दूल यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर संपन्न व मित्र परिवाराच्या वतीने सत्कार. शिवबा बहुउद्देशीय समाजसेवी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष व महर्षी मार्कंडेय जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे संस्थापक अध्यक्ष तसेच Shivbaraje News चॅनलचे संपादक माननीय निरंजन बोध्दूल यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही रक्तदान शिबिर शिवबा संपर्क कार्यालय, अशोक चौक येथे दिनांक 14 नोव्हेंबर रोजी आयोजित करण्यात आली. गेल्या 30 वर्षापासून निरंजन बोध्दूल यांच्या माध्यमातून सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा, शिवबारत्न पुरस्कार, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर व नागरिकांचे विविध प्रश्नासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करणारे यापुढेही असेच अनेक शिबिर निरंजन बोध्दूल यांच्या माध्यमातून राबवले जाणार आहेत. आणि सामाजिक प्रश्नाची जाण ठेवून समाजसेवा हीच ईश्वरसेवा मानून गेल्या 25 वर्षापासून सामाजिक कार्यकर्ते निरंजन बोध्दूल यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आली होती. या रक्तदान शिबिरामध्ये 60 रक्तदात्यांनी रक्तदान केले. तसेच विविध राजकीय, सामाजिक व मित्रपरिवाराच्या वतीने वाढदिवसानिमित्त सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सोलापूर शहर मध्यचे महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार माननीय चेतन नरोटे, बाळासाहेब माने, धनराज जानकर, तिरुपती परकीपंडला, अंबादास चव्हाण, सतीश चिटमल, नागेश पेंटर, बंगाराम वॉकिंग ग्रुप आदी मान्यवर व मित्रपरिवार, नातेवाईकांनी सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी लखन बोद्दुल, छोटू बोद्दुल, देवीदास चन्ना, आदित्य बोद्दुल, सुरेश कुरापाटी, करण कुऱ्हाडकर, अमोल विटकर आदींनी परिश्रम घेतले. शेवटी निरंजन बोद्दुल यांनी सर्वांचे मनःपूर्वक आभार मानले. आभार व्यक्त करताना म्हणाले की, माझ्या वाढदिवसानिमित्त फोनद्वारे, फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम आणि प्रत्यक्ष भेटून ज्यांनी शुभेच्छा दिल्या त्या सर्वांचे तसेच सर्व रक्तदात्यांचे आभारही त्यांनी यावेळी मानले.
निरंजन बोतुल हे आमचे सहकारी आहेत. गेल्या अनेक वर्ष शिवबा प्रतिष्ठानच्या वतीनं व त्यांची ओळख कट्टर शिवसैनिक म्हणून आहे. ओरिजिनल बाळासाहेब ठाकरे यांचा विचार मांडणारे आहेत व उद्धवजी ठाकरे यांना ते मानणारे आहेत. शिवबा प्रतिष्ठानच्या वतीनं मार्कंडे उत्सव देखील ते करतात, छत्रपती शिवाजी महाराजांचा देखील उत्सव करतात आणि आपण बघताय की सोलापूर शहरामध्ये सामाजिक कार्य त्यांचं चांगलं आहे. त्यामुळे मी आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देतो. ईश्वर त्यांच्या हातात समाजसेवा चांगली घडो या ठिकाणी प्रार्थना करतो.
प्रथमतः निरंजन बोद्दुल यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. गेल्या 25 वर्षापासून आम्ही सोबत काम करत आहे.
निरंजन बोध्दूल सामाजिक कार्य करताना कुठल्याही राजकीय पक्ष किंवा कुठलाही मतभेद न करता सगळ्यांना सामावून सामाजिक कार्याने गेल्या 25 वर्षापासून रक्तदान करत आहेत, सामुदायिक विवाह करत आहेत. त्यांना आज एकच मार्कंडेचरणी प्रार्थना आहे की त्यांची उत्साह अजून वाढावं, अजून समाजाला त्यांच्याकडनं जास्तीत जास्त फायदा व्हावा अशी मी मार्कंडेचरणी प्रार्थना करतो.
सामाजिक कार्यकर्ते निरंजन बोध्दूल यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यांनी असंच समाजकार्य करावं, आम्ही त्यांना प्रेरणा देत राहू.
DJ Asif SK K K K.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.